करा चालू.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Ranjit Kasle सव्वीस मार्च रोजी निलंबित आणि अठरा एप्रिल रोजी डिसमिस म्हणजेच बडतर्फ. या दरम्यान बीडच्या सायबर विभागातील या पोलीस उपनिरीक्षकानं म्हणजेच पी एस आयनं अनेक मोठे खळबळजनक खुलासे केले आणि या खुलास्यांमध्ये जणू काही MAHARASHTRAतल्या पोलीस आणि मंत्र्यांवर त्यांच्या विरोधात जे काही मी आरोप करतोय त्याचे माझ्याकडे असे काही पुरावे आहेत असा आव आणला. पण हे सगळं करताना रणजित कासले यांनी जे काही आरोप केले ते आता बिनबुडाचे, निराधार, शिवाय फसवे आहेत का असं वाटायला लागलं. आणि त्याच अनुषंगानं मी आजचं लाईव्ह करणार आहे, कारण रणजित कासले गेले अनेक दिवस म्हणजे जवळपास तेवीस दिवस पोलिसांना गुंगारा देत कधी कर्नाटक, कधी मध्य प्रदेश, कधी दिल्ली अशा ठिकाणी फिरत राहिले. नंतर शरण येणार म्हणून दिल्लीतून फ्लाईट पकडून पुण्यात आले. पुण्यातून त्यांना बीडच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. मग अठरा मार्चला त्यांना बीडमध्ये नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी कोर्टासमोर हजर केल्यानंतर तीन दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. आता ही पोलीस कोठडी जी त्यांना झाली आहे त्यामागं जो त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय तो म्हणजे ॲट्रॉसिटीचा. कारण या रणजित कासलेंनी आतापर्यंत जे काही दावे केलेत त्या प्रकारचे गुन्हे अजून त्यांच्यावर दाखल झालेले नाहीत, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय तो त्यांनी एक व्हिडिओ करताना एका समाजाविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केलं याचा, आणि त्यामुळं त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर. आता मात्र त्यांनी केलेले पुरावे, दावे कसे फुसके निघालेत हेच मी तुम्हाला या लाईव्ह मधून सांगणार आहे. त्यामुळे लाईव्हचं नावच आहे कासले फसले. विधानसभेला Off Duty, दहा Lakh मुलाच्या फीसाठी दावे फुसके निघाले.
आपल्याला आठवत असेल, रणजित कासले यांनी व्हिडिओ करताना एकामागून एक अशी आरोपांची माळ लावली. मग त्यामध्ये Dhananjay Munde, Valmik Karad, additional S P बीडचे सचिन पांडकर, एस पी नवनीत कावत, शिवाय आणखी बऱ्याच मंडळींची त्यांनी नावं घेतली आणि त्यांच्या विरोधामध्ये खळबळजनक खुलासे, दावे केले. आपल्याला आठवत असेल, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ते वारंवार आपल्याला सांगत होते की मला संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या कंपनीकडून माझ्या खात्यात दहा लाख रुपये जमा झाले. आता त्यासाठी त्यांनी काही पुरावे पण दाखवायचा प्रयत्न केला मोबाईलवरून. माझ्या अकाउंटमध्ये एवढीच रक्कम होती, चारशे चौदा, कधी नऊशे चौदा, आणि मग ती एकदम बघा केवढी झाली. आता हा दावा त्यांनी कशाबद्दल केला होता, तर विधानसभा निवडणुकीदरम्यान म्हणजे वीस नोव्हेंबरला मतमोज मतदान होतं दोन हजार चोवीस मध्ये गेल्या वर्षी, आणि तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होती. तर वीस नोव्हेंबरला मतदानाच्या दिवशी मला त्या ठिकाणी परळी विधानसभा क्षेत्रामध्ये ड्युटीवर असताना देखील ड्युटी वाचून दूर करण्यात आलं आणि कुठेतरी किडनॅपिंग करून सोलापूर करमाळा इकडे मला गाडीतून तिथे त्या ठिकाणी सोडण्यात आलं. नंतर काही तासांमध्ये माझ्या अकाउंटवर दहा लाख रुपये जमा झाले. त्यामुळे त्यांनी थेट असा आरोप केला होता की धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित असलेल्या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या कंपनीकडून माझ्या खात्यात दहा लाख रुपये जमा झाले. कशासाठी तेही त्यांनी सांगितलं की मी ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये यासाठी मला ही रक्कम देण्यात आली. आता याच गोष्टीवर दस्तूर खुद्द MAHARASHTRA निवडणूक आयोगानं, स्टेट इलेक्शन कमिशननं एक खुलासा जाहीर केला. त्यासाठी एक प्रसिद्धी पत्रक काढलं आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलं की रणजित कासले यांनी केलेले दावे हे बिनबुडाचे, निराधार आहेत, त्यात काहीही तथ्य नाही. खरं तर त्या दिवशी म्हणजेच विधानसभा निवडणुकीच्या काळात रणजित कासले यांना कोणत्याही प्रकारची ड्युटी लावण्यात आलेली नव्हती, म्हणजे ते Off Duty होते. रणजित कासलेंचा दावा आहे मला ड्युटी लावण्यात आली होती, पण मला ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून दूर करण्यात आलं, त्यासाठी पैसे मोजण्यात आले. आणि निवडणूक आयोग म्हणतोय की मुळातच रणजित कासलेंना कोणत्याही प्रकारची ड्युटी लावण्यात आली नव्हती, मुळातच ते त्यावेळी Off Duty होते. आता हा खुलासा इलेक्शन कमिशननं केल्यामुळं खरं तर तथ्य काय आहे हे या प्रकारातून समोर येत आहे. निवडणूक आयोगाने इतकंही म्हटलंय की निवडणुकीदरम्यान त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा राबवण्यात आली होती. केंद्रीय दल, राज्य राखीव दल आणि जिल्हा पोलीस दलातर्फे ही यंत्रणा स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी तैनात होती. निवडणूक प्रक्रियेवर चोवीस तास सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं निरीक्षण होतं आणि अधिक पारदर्शकता आणण्यासाठी राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील त्या ठिकाणी तैनात होते. त्यामुळे रणजित कासले यांचे दावे, आरोप बिनबुडाचे, निराधार, दिशाभूल करणारे आहेत आणि या संदर्भामध्ये बीडचे कलेक्टर आणि एस पी यांनी दिलेल्या अहवालामुळे त्याला पुष्टी देखील मिळालेली आहे. निवडणूक निष्पक्ष, शांततेत आणि पूर्णपणे सुरक्षित पद्धतीनं पार पडली असा दावा निवडणूक आयोगानं करण्यात आला. आता रणजित कासले यांचा दावा होता की धनंजय मुंडे यांनी या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीमधून माझ्या खात्यात दहा लाख रुपये ट्रान्सफर. आता हा आरोप जो खळबळजनक आरोप त्यांनी केला तो निवडणूक आयोगानं खोडून काढला. मग प्रश्न हा उरतो की ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून त्यांच्या खात्यात जमा झालेले, कासल्यांच्या खात्यात जमा झालेले दहा लाख रुपये नेमके कोणी पाठवले, कुणी जमा केले? तर याचं उत्तर देखील समोर आलं. हे दहा लाख रुपये संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन मधून आले हे खरं आहे, हे अर्ध सत्य आहे. कारण या कंपनीचे संचालक सुदर्शन काळे यांनी रणजित कासलेंनी या केलेल्या आरोपानंतर थेट बीडचं पोलीस स्टेशन गाठलं आणि बीड पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात एक तक्रार अर्ज दाखल केला आणि त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की रणजित कासले यांना जे काही दहा लाख रुपये पाठवण्यात आले ते उसण्या स्वरूपात होते आणि ते का पाठवण्यात आले त्याचं देखील त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांच्या मुलाची फी भरायची होती आणि त्यासाठी त्यांना डिसेंबर महिन्यात आपण ते पैसे पाठवल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय आणि त्या संदर्भातले काही पुरावे देखील त्यांनी पोलिसांकडे सादर केलेले आहेत. आता प्रश्न हा उरतो, कासलेंच्या म्हणण्यानुसार आणि ते दाखवतात त्या पुराव्यानुसार जर पैसे निवडणूकच्या दरम्यानच दाखल झाले तर निवडणुकीची तारीख होती वीस नोव्हेंबर, मतदान वीस नोव्हेंबरला होतं, आणि त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या खात्यात पैसे जमा झाले असं रणजित कासले सांगतायत. पण हे जे पैसे दहा लाख रुपये जमा झाले हे आम्ही डिसेंबरमध्ये केले असं सुदर्शन काळे सांगतायत. मग नक्की खरं काय? कारण पैसे हे निवडणुकीच्या दरम्यान ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये त्यासाठी दिले होते. खरं तर डिसेंबरमध्ये जर पैसे दिले गेले असतील तर मग तोपर्यंत निकालही लागून गेला होता आणि धनंजय मुंडे निवडूनही आले होते. त्यामुळे रणजित कासले जे म्हणतायत त्यानुसार त्यांच्याकडे जे रेकॉर्ड आहे, तिची काही फोटोकॉपी असेल किंवा जे काही खात्यात पैसे जे ट्रान्सफर झालेले असतील ती तारीख अत्यंत महत्वाची आहे. निवडणूक काळात त्यांच्याकडे म्हणजे वीस तारखेला किंवा एकवीस तारखेला पैसे पोच झाले, जमा झाले की डिसेंबरमध्ये जमा झाले. जर डिसेंबरमध्ये पैसे जमा झाले असतील तर मग ईव्हीएमच्या काळामध्ये रणजित कासले यांच्या खात्यात दहा लाख रुपये कसे काय जमा झाले हा प्रश्न पहिला उठतो. धनंजय मुंडे तेवीस तारखेला निवडूनही आले, आमदारही बनले परळीचे, मग त्यांनी दहा लाख रुपये देण्याची गरजच काय होती? का त्यांनी दिलेला शब्द पाळला? आता अनेक प्रश्न असे उपस्थित होत आहेत की रणजित कासले हे असं म्हणतायत की मी साडेसात लाख रुपये परत केले. आठवत असेल आपल्याला, दहा लाख रुपयांपैकी साडेसात लाख रुपये परत केले आणि अडीच लाख रुपये मी टप्प्याटप्प्यानं फेडणार आहे आणि त्यातच मी आता सगळीकडे भ्रमण करून खर्च केला, माझा काही स्वतःचा असेल तो खाण्यापिण्याचा, झोपण्याचा, आणखी काय असेल. आता प्रश्न हा उरतो की रणजित कासले यांच्या खात्यात दहा लाख रुपये जमा झाले ती ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून, मग रणजित कासलेंकडे आलेला पैसा तो पैसा रणजित कासले धनंजय मुंडेंना परत त्या कंपनीला परत का करतायत? म्हणजे तुम्ही उसने घेतले खरं आहे का? तुमच्या मुलाच्या फी साठी किंवा फी भरण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले हे कितपत खरं आहे? कारण की फेडतात कधी? जेव्हा उसने घेतलेले असतात. तुम्हाला तर ऑलरेडी ती डील म्हणून दिलेली आहेत, कारण की तुम्हीच म्हणालात ना रणजित कासले, वाल्मिक कराड आणि त्यांचे काही हस्तक माझ्याकडे आले होते या संदर्भामध्ये, ईव्हीएम पासून दूर राहा, आम्ही तुम्हाला असं करू तसं करू, पैसे देऊ वगैरे. म्हणजे पैसे जर तुम्हाला दिले असतील असं असं करण्यासाठी तर तुम्ही तो परतफेड करण्याचा प्रश्न येतोच कुठे? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला पैसे जे मिळालेले आहेत ते संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कडून मिळालेत असा जो तुम्ही दावा करताय, ती संत बाबा बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीचे संचालक सुदर्शन काळे म्हणतात आम्ही जर डिसेंबरमध्ये पैसे दिले, मग नक्की तथ्य काय आहे? त्यामुळे कोर्टानं, पोलीस यंत्रणेनं याच्यातला आता महत्वाचा मुद्दा हाच तपासून काढला पाहिजे, शोधून काढला पाहिजे की संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन मधून किती तारखेला रणजित कासलेंच्या खात्यात पैसे जमा झाले. ते पैसे जर जमा झाले असतील तर कोणत्या कारणास्तव जमा झाले, ते त्यांना उसने देण्यात आले का, कोणत्या महिन्यात जमा झाले? आणि जर रणजित कासले म्हणतायत मी साडेसात लाख परत केले, फेडले, तर त्या फेडल्याचे देखील पुरावे असतील, ते पुरावे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शननं पुढे आणावेत. म्हणजे परतफेड केली गेली आहे याचा अर्थ पैसे उधारीवर घेतले ते क्लिअर आहे. मग संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे सुदर्शन काळे जे म्हणतायत की आम्ही मुलाची फी भरण्यासाठी त्यांना पैसे दिले होते, तर ते खरं असू शकतं. पण ते डिसेंबरमध्ये दिले असं जर म्हणतायत आणि रणजित कासले मात्र जे मोबाईलमध्ये पुरावा दाखवतायत तो वीस नोव्हेंबरचा दाखवतायत, मग त्यावेळी त्यांच्याकडे ते दहा लाख रुपये कुणी जमा केले त्यांच्या खात्यामध्ये? हा सगळा जो काही गोंधळ आहे, केऑस आहे, तो सगळा पोलीस तपासात पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्यापैकी एक महत्वाचा मुद्दा हाच आहे की आतापर्यंत इतके पैसे संत बाळा बाळूमामा कन्स्ट्रक्शननं कसे काय का दिले? असं रणजित कासलेंचं काय तिथे गुडविल होतं आणि काय फेवर होता? कारण खर तर हे सुदर्शन काळे जे आहेत त्यांनी रणजित कासलेंना दहा लाख रुपये देण्याची अशी काय गरज भासली? एवढी अशी कोणती फी भरायची आहे त्यांच्या मुलाला? आणि सुदर्शन काळे एवढे पैसे रणजित कासलेला का देत आहेत उधारीवर दहा लाख रुपये? आणि परतफेड केली ते म्हणतायत साडेसात लाख रुपये. हे सांगतायत कधी आपल्याला एप्रिलमध्ये. आत्ता जर डिसेंबरमध्ये पैसे दिले असतील तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यांमध्ये साडेसात लाख रुपये फेडले, म्हणजे महिन्याला अडीच तीन लाख रुपये हे रणजित कासले सुदर्शन काळे किंवा संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनला परत करू शकतात, एवढा त्यांचा इन्कम आहे. मग हे पैसे त्यांच्याकडनं आले कुठून? त्यांना एवढा पगार कसा काय? याचाच अर्थ या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पहिल्यांदा शोधून काढणं गरजेचं आहे की एवढे पैसे सुदर्शन काळे यांनी त्यांना का दिले, ते पण उधारीवर, आणि रणजित कासले यांनी अवघ्या तीन साडेतीन महिन्यात साडेसात लाख रुपये कसे फेडले?
जर ते Off Duty होते त्या दिवशी, तर त्या दिवशी त्यांच्या खात्यात दहा लाख रुपये कुणी जमा केले हा प्रश्न जर उपस्थित राहिला तर मग डिसेंबरमध्ये आलेले पैसे कुठले होते? या सगळ्यांचीच उत्तरं मिळणं अत्यंत गरजेचं आहे. निवडणूक आयोगानं तर क्लिअर करून टाकलं की त्या दिवशी ते ऑफ ड्युटीच होते, त्यांना कोणत्याही प्रकारची ड्युटी नव्हती, ठीक आहे. मग ड्युटी नसलेल्या माणसाला एवढे पैसे देण्याची गरज काय होती? मग संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे संचालक मंडळ, या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनशी धनंजय मुंडेंचा काही संबंध आहे का? वाल्मिक कराड याचा काही संबंध आहे का? रणजित कासलेंचा त्या गोष्टीशी काय संबंध आहे? आपल्या मुलाची फी भरण्यासाठी रणजित कासलेंनी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कडनं दहा लाख रुपये उधारीवर घेतले, एवढं त्यांचं गुडविल कसं काय असू शकतं? नेमकं काय आहे या प्रकरणातले धागेदोरे शोधून काढणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय हे कळणारच नाही की नेमकं काय चाललंय. आता या व्यतिरिक्त त्यांनी अनेक दावे केले. मग धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी दिली. आता हा तरी दावा कसा काय खरा असू शकतो मग? कारण की त्यांचे दावे तर खोटेच होऊन निघत चाललेत, दावे फसवे निघत चाललेत, फुसके निघत चाललेत. म्हणजे रणजित कासले जो मोठा आव आणून इतक्या व्हिडिओज मधून मी असं असं सांगतो, तसं तसं सांगतो असं म्हणून जे काही दावे करत होते त्या दाव्यामागचं तथ्य काय हे शोधून काढलं पाहिजे. खरं तर या रणजित कासलेंना आत्ता बडतर्फ केलंय अठरा मार्चला, त्यांना ऍक्च्युली निलंबित करण्यात आलं होतं आणि जेव्हा त्यांना निलंबित करण्यात आलं होतं त्याच वेळी हवालदार रामगिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांचं देखील निलंबन झालं होतं. म्हणजे आता रणजित कासले बडतर्फ आहेत, तर हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत निलंबित आहेत. म्हणजे एकाच ठाण्यातील या तिघांवरही गंभीर प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. पण तेथील ठाणेदारांचं काय, ते मात्र अजून बिनधास्त आहेत अशी चर्चा आता सगळीकडे व्हायला लागली आहे आणि त्यांना अभय दिलं जात आहे असा आरोप देखील आता होतोय. त्यामुळं कारवाईबाबतचा हा दुजाभाव का असं म्हणत एसपींबाबत कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. आता सायबर पोलीस ठाण्यातील कासले बडतर्फ, हवालदार रामदास गिरी, चालक बळीराम भाग्यवंत यांचं निलंबन झालंय, परंतु पोलीस निरीक्षक देवीदास गात यांच्यावर कसलीही कारवाई झालेली नाही असं देखील या ठिकाणी म्हटलं गेलंय. देवीदास गात आता हे देवीदास गात जे पोलीस निरीक्षक आहेत म्हणजे ठाणेदार आहेत, त्यांच्याविषयीचा अहवाल नवनीत कावत यांनी महानिरीक्षकांकडे पाठवलेला आहे. पण त्या अहवालाचं पुढे काय झालं, कारवाईचं काय झालं, या प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनही अनुत्तरित आहे. आता याचबरोबर बीडची एलसीबीची जी शाखा आहे, स्थानिक गुन्हे शाखा, ती देखील वादात सापडली. कारण की इथं जे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत उस्मान शेख यांच्याविषयी देखील बरीच चर्चा ऐकायला येते. आपल्याला आठवत असेल, आमदार सुरेश धस यांनी ते एलसीबीत आल्यानंतर त्यांची कहाणी सांगितली होती आणि सोबतच शाखेतील उपनिरीक्षक महेश विघ्नेंसह सानप आणि इतर कर्मचाऱ्यांवर देखील त्यांनी आरोप केले होते. चोरी, घरफोडीचे गुन्हे उघड करण्यात ही एलसीबी अपयशी ठरली. एखादी कारवाई केली की त्याचा बोभाटा केला जातो, पण न्यायालयाचा निकाल बदललं, आठवले गँगमधील फरार असलेले अजून मोकाट आरोपी असे अनेक जी प्रकरणं आहेत ती अजून प्रलंबित आहेत आणि याचा आढावा घेण्याऐवजी पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी मात्र नवनीत कावत यांच्याकडून या शाखेला कुठं झुकतं माप मिळतंय का अशी चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच प्रश्न आता हाच उपस्थित होतोय की जे दहा लाख रुपये आपल्याला मिळाले असं रणजित कासले म्हणतायत, त्या दहा लाख रुपयांचं मूळ कशात दडलं? कारण रणजित कासले यांचं पद पाहता ते अडीच अडीच लाख रुपये महिन्याला फेडतील असं तर कुठेच दिसून येत नाहीये. कारण साडेसात लाखाची रक्कम आपण परत केली असं ते म्हणतायत. पैसे तर तुम्हाला मिळाले तुम्ही असं म्हणताय रणजित कासलेंच्या म्हणण्यानुसार नोव्हेंबरमध्ये. शिवाय कंपनीनं त्यांच्या तक्रार अर्जात असं म्हटलंय की आम्ही तर डिसेंबरला पैसे दिले होते, मग अवघ्या तीन साडेतीन महिन्यात साडेसात लाख रुपये फेडण्या इतपत रणजित कासलेंकडे हे पैसे आले कुठून, हा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय. आता या सगळ्या पैशांचं मूळ काय आहे, हे कन्स्ट्रक्शन मधून कसे काय मिळाले या कंपनीकडून रणजित कासलेंना? धनंजय मुंडेंचा आणि या कंपनीशी काही संबंध आहे का? शिवाय वाल्मिक कराड आणि त्याचे काही चेले चपाटे जे त्याला भेटायला गेले होते रणजित कासलेला असं जे म्हणतायत, त्यावेळी नेमका त्यांचा संवाद काय झाला, याचे सीडीआर्स, रेकॉर्ड्स सगळं काढलं पाहिजे. तर आणि तरच रणजित कासले यांनी जे काही दावे केलेत ते किती खरे आणि किती खोटे हे क्लिअर होईल.
त्यामुळं रणजित कासले आता तरी सध्या पोलीस कोठडीत आहेत, ते बडतर्फ झाले असले तरी कालच आपण राजेंद्र भामरे हे निवृत्त पोलीस अधिकारी यांचा इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की निलंबित जरी अधिकारी एखादा असला किंवा कर्मचारी असला पोलीस खात्यातला तरी तो पोलीस खात्यातून काढून टाकलेला नसतो, अर्धपगारी असतो. त्यामुळं पोलीस खात्याची शिस्त, नियम हे सगळं त्याला लागू होतं आणि त्या दरम्यान त्यांनी जे काही आरोप केलेले असतील, खळबळजनक दावे केले असतील आणि त्यात जर काही चुकीचं आढळलं किंवा ते खोटे असतील, फसवे असतील तर मात्र त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होऊ शकतात. आता बडतर्फ केल्यानंतरचा विषय संपला, पण मुळात काल त्यांचे वकील शशिकांत सावंत यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की त्यांच्यावर केवळ ॲट्रॉसिटीचा <coughs> गुन्हा दाखल आहे. आयोनं जर म्हटलं की आता तपास या संदर्भातला संपलेला आहे तर नोटिशीवर त्यांना बाहेर काढलं जाऊ शकतं. तीन साडेतीन वर्षांची शिक्षा त्यांना आता लागलेल्या कलमामध्ये होऊ शकते. पण त्यांच्यावर जो निलंबन झाल्याविषयीचा ठपका ठेवण्यात आला होता त्याची जी कारवाई अजून पेंडिंग आहे, त्या कारवाईमध्ये नेमकं त्यांनी जी नावं घेतली आहेत, ॲडिशनल डी जी असतील किंवा आणखी काही बिल्डर लोक असतील, गुजरातमध्ये जाऊन त्यांनी जो काही तपास करताना आरोपींकडून आर्थिक देवाणघेवाणीचा काहीतरी उद्योग केला त्याचा जो ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे त्याची चौकशी होणं अजून बाकी आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा एन्काउंटर धनंजय मुंडेनं मुंडे यांनी करायला लावण्याची सुपारी दिल्याचा देखील त्यांनी जो आरोप केला आहे, शिवाय ॲडिशनल एस पी सचिन पांडकर यांच्यावर देखील त्यांनी वाल्मिक कराडचा हस्तक असल्याचा आरोप केला आहे. शिवाय नवनीत कावत यांना मीच टॅब घेऊन दिला, तो गिफ्ट दिला असा देखील त्यांनी आरोप केला आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं खरं म्हणजे गरजेचं आहे. आता या अनुषंगानं त्यांना पोलीस कोठडीत पुन्हा एकदा वाढवून या सगळ्या आरोपांची चौकशी केली जाणार का, हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि राहिला प्रश्न महत्वाचा, हे दहा लाख रुपये संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन मधून रणजित कासलेंना कोणत्या बेसिसवर देण्यात आले? दहा लाख रुपये उधारीवर देणं हे कसं काय शक्य आहे? बर, ते जर दिले गेले असतील तर त्यातले साडेसात लाख रुपये परत फेडणारे रणजित कासले यांच्याकडे एवढे पैसे तीन साडेतीन महिन्यात कुठून आले? दुसरी गोष्ट, त्यांचं असं म्हणणं आहे की मला निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात पैसे दिले गेले, म्हणजे नोव्हेंबर महिना, आणि सुदर्शन काळे सांगतायत आम्ही जे पैसे दिले ते डिसेंबरमध्ये. मग ही दोन्ही गोष्टींमध्ये तफावत कशी काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बीड पोलिसांना शोधायची आहेत. तपास यंत्रणेनं या सगळ्या प्रकरणाचा शोध घ्यावा, खुलासा करावा आणि MAHARASHTRA समोर नेमकं रणजित कासले कसे फसले का, त्यांनी कुणाला फसवलंय याची सगळी उत्तरं नक्कीच MAHARASHTRA ला द्यावीत एवढीच अपेक्षा आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.